देवाचं चिंतन ध्यान करत असताना सगळ्यात मोठ्या दोन अडचणी देवाने सांगितलेल्या आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या ज्या तुमच्या ध्यानाला भंग करून टाकतात ते आपण इथं ऐकूया. अध्याय नंबर 14, ओवी नंबर 365. देव म्हणतात, माझे विध्वंसोनी ध्यान,
माझे विध्वंसोनी ध्यान,
माझे प्राप्तिआड विघ्न,
माझे प्राप्तिआड विघ्न,
साधकांशी अतिबंधन,
साधकांशी अतिबंधन,
स्त्री आणि स्त्रैण संगती.
स्त्री आणि स्त्रैण संगती.
या दोन गोष्टी लक्षात घ्या बरं का, स्त्री आणि स्त्रैण संगती. आता आपण देवाने इतकं सुंदर याचं निरूपण केलेलं आहे या ठिकाणी की कसं ह्या दोन गोष्टी देवाच्या ध्यानामध्ये अत्यंत भयंकर अडचणी आहेत. देव म्हणतो की स्त्री ही अनंत मोहमाया आहे बरं का, ही फार मोठी मोहमाया आहे. स्त्रीला नुसत्या डोळ्यांनी जरी पाहिलं तरी अधर्माचा भडका उडतो. जी महामोहाची मोठी रास आहे, जी पेटलेल्या कामाग्नीचं सरपण आहे, जी जीवाला पडलेली मोठी भुरळ आहे आणि जे अधपतनाला कारणीभूत आहे. मदनाचे जे तीक्ष्ण बाण, मायेचे जे यंत्र आणि जे अंधतम नरकाचे पूर्ण द्वार आहे तेच स्त्री होय. अहो देव म्हणतात, जिच्या संगतीने ज्ञानशक्ती सुद्धा आंधळी होऊन जाते, जी अनेक प्रकारच्या आसक्तीला वाढवते, जिच्या योगाने स्वतःच्या स्वार्थाचंही विस्मरण होतं, जिच्यासाठी असंख्य गर्भवास सोसावे लागतात, जीवाचा केवळ वज्रपाश असे जे विषय विलास ते जिच्यासाठी भोगावे लागतात. आपली प्रत्यक्ष आई बरं का शत्रूप्रमाणे वाटते, बायको मात्र लाडकी वाटत असते. अशा परिणाम लग्नानंतर मुलांमध्ये होतो, कारण स्त्रीचा मोह इतका भयंकर आहे की मातृप्रेमामध्ये सुद्धा बिघाड होतो, बंधुप्रेमाला बिघडवते, मोहात गुंतवते आणि अधर्माकडे घेऊन जाते. जिचे नेत्रकटाक्ष तर अत्यंत तीक्ष्ण, पुरुषाच्या अंतःकरणात एकदा का रुतले की ती जीवाला भुरळच पाडून टाकते. तिच्या मोहाचा विष एकदा का चढला तर ते उतरणं जरा सोपं नाही. एवढा त्रास स्त्रीच्या संगतीने होतो. याकरता जो माझी प्राप्ती इच्छित असेल बरं का, देव म्हणतो की ज्याला देवाची प्राप्ती करायची असेल त्याने स्त्रीची तर आसक्ती सोडूनच द्यावी, हृदयामध्ये तिचा लोभ ठेवूच नये. मनामध्ये स्त्रीची आठवण जरी झाली तरी ज्ञान आणि ध्यानाचा विध्वंस होतो. एवढी स्त्रीची संगती बाधक आहे. आणि स्त्री लंपट पुरुषाची संगती तर त्याच्याही पेक्षा जास्त बाधक आहे. स्त्री संगतीने एखाद्या वेळेस पुरुषाची सुटका होऊ शकेल, परंतु स्त्री लंपट पुरुषांची संगत ही अनिवार्य बाधक असते, तिच्याने कधीही कल्याण होत नाही. जनरली स्त्रीच्या संगतीने आपल्याला अनेक प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. पण आता स्त्री लंपट म्हणजे काय? स्त्री लंपट म्हणजे जो स्त्रीच्या अंकित होऊन राहतो, जो स्त्रीला प्राणासह विकला जातो, जो स्त्रीचा गुलाम बनतो, तिच्याच बोलण्याप्रमाणे वागतो, बरं का. एखादी जसं देवता आहे तसं तिला तो पूजतो, तिच्या सेवेसाठी नाना प्रकारचे उपचार करण्यासाठी तो तयार होतो, नाचत होतो, तिच्या इशाऱ्यांवर नाचणारा माणूस. ज्याप्रमाणे गारोड्याचं माकड असतं ना, त्याप्रमाणे तो बायकोच्या नादाने नाचत असतो. अशा स्त्रीलंपट पुरुषाची संगत लागली तर साधकाला सुख ते कधीच येणार नाही. ज्यांच्या तोंडून स्त्रीच्या नुसत्या गोष्टी जरी ऐकल्या तरी आपल्यासारख्या साधारण माणसांच्या मनामध्ये कामवासना उत्पन्न होते आणि जो तत्काळ कामवासना उत्पन्न करून स्त्रियांच्या पाठीमागे लागतो, अशा स्त्री लंपटाच्या संगतीने साधकाला सुखाची प्राप्ती कधीच होऊ शकत नाही. तो त्याला अधोगतीला नेऊन नरकात मात्र टाकून देईल. म्हणून स्त्री लंपट पुरुषाची कथा आणि वार्ता सुद्धा कानांनी ऐकू नये, त्याचा वारा सुद्धा आपल्याला लागू नये, आपण तिथून पळून जावं, त्याची भेटसुद्धा घेऊ नये, त्याच्याबरोबर भाषणसुद्धा करू नये, त्याच्या डोळ्यांना त्याला आपण दिसूसुद्धा नये, इतकं आपण त्याच्यापासून सावध राहावं. कारण हे स्त्री लंपट जे असतात त्यांची संगत जर लाभली तर चांगले चांगले लोकंसुद्धा विकारी होऊन जातात आणि त्यांची अधोगती होते. इतकं त्या स्त्री लंपटपणाचा परिणाम असतो. जो साधक असेल त्याने काया वाचा मने करून स्त्री आणि स्त्री लंपट या दोघांची संगत धरू नये, कारण त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा पाहू नये. इतकं महत्त्वाचा विषय या ठिकाणी देवाने सांगितलेला आहे. स्त्रीच्या इच्छेमध्ये अत्यंत वश होऊन राहणे, त्याचंच नाव मुख्य स्त्री लंपटपणा आहे. केवळ स्त्रियांच्या अधीन असणे हे अत्यंत निंद असल्यामुळे परमार्थाला ते फारच घातक आहे.